स्वातंत्र्यदिनी न्याय हक्कासाठी लोकशाही मार्गाने आंदोलन करणाऱ्या एका युवकाला कुलकर्णी नामक डीवायएसपीने स्वतःच्या वर्दीचा माज दाखवून देत जे आहे तर पाठीमागून कंबरड्यात लाथ घातले असल्याचे प्रकार समोर आले आहे. जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे हे तेथे आले असताना त्यांच्या ताफ्याकडे जात त्यांना जे आहे तर भेटण्याचा प्रयत्न करणाऱ्या आंदोलनकर्त्यावर जे आहे तर कुलकर्णी नामक डीवायएसपीने चक्क त्याला मारहाण केली असल्याची घटना समोर आली आहे. शेवटी म्हणतात ना, गाढवाच्या आणि पोलिसांच्या मागून जाऊन, मात्र मागून जाऊन ग लात मारणारा, गाढव चाळे चाळे करणारा हा डी वाय एस पी एवढा मस्तावला आहे की त्यांनी आव बघितलं ना ताव बघितलं, आंदोलनकर्त्याला स्वातंत्र्यदिनी त्याच्यावरच अन्याय करण्याचा कारभार जे आहे तर पोलीस प्रशासनातील हा माजखोर अधिकाऱ्याकडून होत असल्याचे एकदा पुन्हा समोर आले आहे. सत्तेत असणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वरदहस्त असल्यामुळे जे आहे तर भलताच माज चढलाय की काय, एखाद्या आंदोलनकर्त्यावर लोकशाही मार्गाने आंदोलन करताना त्याच्यावर असे अमानुषपणे मारहाण करणे कितपत योग्य आहे? एक प्रकारे जे आहे तर मानव अधिकाराचा भंग करणाऱ्या या माजखोर अधिकाऱ्याला कायमचा धडा शिकवला पाहिजे. शेवटी यांनी दाखवूनच दिलं की कधीही हे जे आहे तर मागूनच वार करू शकता, पुढून येण्याची व लढण्याची यांच्यात कुवत नाही. तसेच सत्तेमध्ये असणारे मंत्र्यांच्या सोबत असणारे यांचे धागेदोऱ्यामुळे हे जनतेवर अन्याय करतात. माणुसकीला काळीमा फासणारी घटना.